हे बघा, भांड्यामध्ये पीठ मळून घेतलंय. इकडे पीठ काढून घेतलं मी आणि यामध्येच दीदीला भात बनवायचा आहे, तर कांदा टमाटा असं टाकून दिलाय, कारण हे पिठाचं पण सगळं निघून जातं त्याने. मी अगोदर काय करतोय, कांदे टमाटे कापून घ्यायची, नंतर पीठ भिजवायची. पण सोना बोलली असं कर म्हणजे पटकन क्लीन होऊन जातं भांडं. तर बघा आता हे एक अगदी 2 सेकंदामध्ये कांदा बारीक होतोय. हे बघा, एकदम बारीक होऊन जातो लगेच. यापेक्षा जास्त फिरवलं ना तर पूर्ण एकदम पेस्टच होऊन जाते. थोडीशी याची गरज आहे फक्त, बस बरोबर झालंय जसं पाहिजे तसं. अहो सेकंद म्हणजे अगदी 2 सेकंदाचं काम आहे बघा, एकदम छान बारीक होतं कांदा टमाटा. आता मला भाताला आणि भाजीला पण पाहिजे, तर म्हणून मी एकत्र करून घेतलंय. तर चला आता घेते बनवायला. तर कांदा टमाटा कापून घेतलाय, काढून घेतलं एक साईडला. आता हे रात्री आळूवडी तळलेलं तेल होतं, हेच टाकलंय ते. बाकीची कामं चालले तोपर्यंत म्हटले कांदा टमाटा परतून जाईल. मोहरी घातली 2 भाज्यांच्या अंदाजाने आणि लगेच जिरं टाकते, थोडंसं चमच्याभर जिरं टाकते. फोडणीनंतर बाकीचे करणार, पण कांदा टमाटा परतायला वेळ लागतो. तर हा आता कामं होईपर्यंत बारीक गॅसवर आपला परतत राहील कांदा आणि टमाटा दोन्ही एकत्रच बारीक केलंय. असं होऊ देते आणि थोडीशी अजून बाकी कामं राहिली ते करून घेते. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आणि बाहेर वातावरण एवढं बेकार झालंय ताईंनो, गावी पाऊस पडतो आता तुम्हाला दिसत पण नसेल बघा किती काळोख झालेला आहे, एकदम असं काळोख झालाय तिकडे आणि त्याने खूप गरमी वाढलीत. तर चला ठीक आहे, असू द्या, आता जे आहे ते आहेत. <laughs> मुंबईमध्ये गरमी आज पावसाच्या वातावरणात म्हटल्यावर गरमी खूप असते. चला आता बाकीचे कामं आवरून घेतले. आवरून म्हणजे इकडचं आवरायचं राहिलं, हे थोडंसं उशीर आवरणार आहे तिकडे दिदी गेल्यानंतर, कारण सकाळची आता पुन्हा दिदीची गडबड चालू झाली डब्याची. डब्यामध्ये उशिराच झाली, पण मीच थोडंसं आरामात कामं करायला लागले, जरा दगदग व्हायला लागली.
तर आता चला एक छोटीशी रेसिपी घेते आणि दाखवते तुम्हाला. तर ताईनो आलेत मी आता किचनमध्ये. इथे कुकर ठेवलाय गरम व्हायला छोटा. कांदा टमाटा तुम्हाला दाखवलं मी अगोदर परतायला टाकलेलं बघा, काम होईपर्यंत कांदा टमाटा परतलाय. हा पाहिजे मला खिचडी भातासाठी. इथे 4 मिरच्या अशा मोठ्या मोठ्या कापून घेतल्या, एक मोठी वाटीभर तांदूळ घेतले. आणि हे सगळं तुम्हाला दाखवलं मी तुरीची डाळ आणि शेंगदाणे भिजत घातले, त्यातच थोडासा हिरवा वाटाणा आपला आणि एक बटाटा असं स्वच्छ धुवून सगळं एकत्र करून ठेवलंय मी. सालं काढून कापून घेतलाय आणि वाटाणा पण स्वच्छ धुवून टाकला यामध्ये. आणि आता यातले जिरं मोहरी फोडणीला घातलेलं आहे मी. तर चला आता भात बनवूया. गॅस फास्ट करते आणि हे अजून आळूवडीचं तेल थोडंसं राहिलेलं आहे, हे टाकते यामध्ये. चला आता फोडणीला घालते फटाफट. तेल गरम झालंय, आता इथे फक्त मिरची टाकणार आहे तेलामध्ये. आणि जे कांदा टमाटा परतून ठेवलाय तो टाकते, अंदाजाने किती पाहिजे, कारण मला भाजीसाठी पण पाहिजे. 4 कांदे आणि 2 टमाटे मी बारीक करून घेतले, अर्धा याला आणि अर्धा त्याला असं. आता हे लगेच परतलंय बघा. आता इथे थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकते, कारण मी लसूण फोडणीला नाही घातलाय. फास्ट गॅसवर पटकन परतून घेते हे. हे परततंय तोपर्यंतच इथे बघा हळद पावडर घालते अर्धा चमचाभर, आणि हा जो गरम मसाला एव्हरेस्टचा गरम मसाला एक चमचाभर, आणि धना पावडर छोटे 2 चमचे धना पावडर घालते. यातलं संपायला लागलं डबा घासायचा, मग आता काही काढत नाही लगेच. आणि हे बघा मी घरचं तूप काढलेलं परवा मला सांगितलं, हे आपलं घरचं तूप आहे, हे अंदाजाने एक चमचाभर टाकते. हे चांगलं तुपामध्ये सगळे मसाले परतून घेते. आणि जे सगळे मी धुवून ठेवले शेंगदाणे, डाळ, तुरीची डाळ, बटाटा, वाटाणा सगळं यामध्ये परतून घेते. पाणी काढून घेते पहिलं. हे असं सगळं फोडणीमध्ये टाकून देते. गॅस फास्टच आहे तोपर्यंत तांदूळ धुवून घेते पटापट. तर तांदूळ धुवून घेते स्वच्छ. तोपर्यंत इकडं हे सगळं परतत होतं. मी 4 पाण्याने धुवून घेते. 3 पाण्याने पाणी जे आहे नळाचं आणि जे हंड्यातलं ते 1 पाण्याने, म्हणजे आपण बोलतात ना की आपल्याला 4 पाण्याने धुतलेलं धान्य खायचं असतं, तर 1-2 पाण्याने नाही धुवायचं कुठलीच वस्तू. भाज्या आणि पण भरपूर होत्या, पण गाजर वगैरे सगळं होतं, मी नाही टाकलं काही. असं साधं सोपं. आता अंदाजाने मीठ घालते इथे, एक भरून घेतला आणि थोडंसं एक घालतं, म्हणजे 1.5 चमचा मी मीठ घातलं इथे. हे तेलाच्या तुपाच्या फोडणी चांगले तांदूळ परतून घ्यायचे मस्त.
कढीपत्ता मी झाडाचा काय आणला नाही, असू दे. हे पाणी मी गरम करून ठेवलेलं, एक तांब्याभर पाणी गरम करून ठेवलंय, अंदाजाने किती लागेल तसं. हा सुरती कोलम आहे, याला जास्त पाणी लागत नाही. आणि लागणार आहे एक तांब्याला थोडंसं कमी पाणी मी घेतलं इथे. तेच पान वगैरे काही सुद्धा टाकलं नाही. पुन्हा थोडंसं तूप थोडंसं वरतून टाकते, म्हणजे छान अशी चव येते मस्त. चमचा वगैरे काढला नाही मी अजून. एकदा मिक्स करून घेते. आता याच्या 3 शिट्या करते मी. फास्ट गॅसवर 3 शिट्या करून घेते पटकन. कधी दिलं द्यायचंय डबा. बहिणीकडे गेले तर तिने पपया दिलेला नाही, शेवटची एक राहिलेली. इतक्या बिया आणि एवढी गोड, जरा पण कडवट नाही, काहीच नाही. इतकी छान होती ना खायला, खूपच भारी होती. आवडीने खाल्ली सगळ्यांनी. यश नाही खात पण आम्ही तिघांनी आवडीने खाल्ली एकदम. आता हे मी दीदीला देते थोडंसं नाश्त्याला. दीदी आता चहा नको बोलती, पटकन कापून देते दीदीला, तोपर्यंत भात होतोय. याच्या बिया मी जमा करून सासूबाईला देणार आहे. सासूबाई लावतात झाडं, त्यांच्या हाताने कुठले झाड लावलं की लगेच येतं. मी मागे पण दिलेले खूप पपाया आलेले त्या झाडाला. एकदम पातळ साल आहे बघा, एकदम पातळ आहे अशी, आणि जरा पण कडवट नाही लागत साल असलं तरी काय. पुन्हा जाणार आहे बहिणीकडे, तिला सांगून ठेवलंय पपाया वगैरे ठेव पुन्हा काढून. आता पुन्हा जायचंय, मी तुम्हाला बोलेल की गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचंय पुन्हा तिकडे. अशी दीदीला देते कट करून पटापट. हे बघा याच्या 3 शिट्या झाल्या, याला साईडला करते, थंड व्हायला ठेवते. आणि इथे याच कढईमध्ये मला भाजी बनवायची म्हणून कांदा परतायला घातलेला. परवाचे चणे राहील, तुम्हाला बोलले यशला मी चाट बनवून देईल, नाही दिलं, उलट त्याची बाहेरून जेवण आणावं लागलं. आणि त्यातला थोडासा मी हे वाटण जे कच्चं वाटण होतं ते काढून ठेवलेलं बघा. 2-3 दिवस काही हालत चांगली नव्हती म्हणून मी जास्त जेवणाच्या मागे नाही लागलेले. तर अजून थोडंसं हेच आळूवडीचं तेल आहे बघा, थोडं थोडं करून खूप वस्तूला वापरले मी. तर आता हे टाकलं यामध्ये. कांदा टमाटा परतलेलाच आहे अगोदर. वाटण पण परतून ठेवले परवा तुम्ही बघितलं. आता इथे थोडीशी हळद घातली आणि आपलं हे घरचं तिखट 1.5 चमचा भर, काश्मीरी पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि थोडीशी धना पावडर आहे वाटीमध्ये तेवढी टाकून देते. पण आलं लसूण पेस्ट टाकायची राहिली, विसरली मी. चला यातच परतून घेते. थोडीशी आलं लसूण पेस्ट चमचाभर.
आणि चणे शिजायला थोडंसं मीठ होतं, तर आता अंदाजाने मी मीठ घालणार आहे. एक चमचाभर मीठ टाकते. आणि हे जे गरम पाणी, पुन्हा एक तांब्या गरम पाणी करून ठेवलंय मी, ते टाकते. कॅटल आहे पण मी ते वापरायला नाही काढत, खूप अडचण होती ताई आता किचनवर सध्या मला. आता तो एवढा मोठा मिक्सर पण झालाय, खूपच अडचण व्हायला लागली. आता चिमणी बंद ठेवली आणि भरपूर गरम होत आहे. आता हा मसाला परतलाय लवकर बघा, कांदा टमाटा परतलेला होता. आणि हे जे वाटण परवाच परतून ठेवलंय, पुन्हा आता यामध्ये थोडंसं परतून घेते. गरम करून ठेवलं ना वाटण, कच्चं असू द्या किंवा भाजलेलं असू द्या ताईंनो, अजिबात खराब होत नाही. फक्त व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे ते, म्हणजे जेवढं परतवतो ना तेवढं त्यातलं आंबटपणा नाहीसा होतो आणि छान टिकतो मग कितीतरी दिवस. आता हे चांगलं असं परतून घेते व्यवस्थित. कोथिंबीर कापते, हे परत तोपर्यंत कोथिंबीर कापते. बघा 2-3 दिवस एवढी हालत खराब होती ना ताईनो, मी अक्षरशः भाज्या आणून फ्रीजमध्ये तसेच ठेवलेलं, कोथिंबीर एवढी खराब झाली. आता जी चांगली तेवढीच निवडून घेणार. मला करायच्या कोथिंबीरच्या वड्या दीदीसाठी, पण नाही झालं माझ्याकडून बघा अशी, आणि एवढी वाया गेली का तर तब्येतच अजिबात बरी नव्हती माझी. आता थोडंसं बरं वाटतं. जराशी कोथिंबीर आता काढून घेतली, नंतर निवडायला घेते. मसाला परतलाय चांगला. अजून थोडंसं गरम पाणी टाकते, कोथिंबीर धुळपर्यंत कापापर्यंत जरा चांगला शिजू देत. आणि कोथिंबीर टाकते. आणि एक उकडलेला बटाटा होता बघा फ्रीजमध्ये, तो आता इथे कापून टाकते यामध्ये, कारण चणे शिजलेले, आता उकडलेला बटाटा घालते, नाही तर मी असा पण कच्चा टाकला असता. फ्रीजमध्ये एक दोन एक दोन असा बटाटा मी ठेवतेच इमर्जन्सीला पटकन. चिमणी चालू राहिली ताई ना, माझी बडबड चालते आणि चिमणी चालू राहते बघा, असं लक्षात राहत नाही माझ्या. हे चांगलं असं परतून घेते इथे. परवाच बनवलेली चण्याची भाजी पण आता बनवते, तर म्हटले ताईंना दाखवते. तर हे शिजलेले चणे बघा, परवाचे तुम्हाला बोलले नाही, सगळं पाणी काढून घेतलेलं, शिजलेले चणे टाकते यामध्ये. गॅस फास्टच ठेवलाय.
चणे बटाटा मसाला सगळा असा छान परतून घ्यायचा आहे. अशी सुकी पण भाजी होती, हे बघा, अशी एवढी अशी लपतपी पण भाजी होती. थोडंसं पाणी घालू शकता किंवा अशी सुकी पण ठेवू शकतात, पण आपल्याला ओली पाहिजे थोडीशी. तर मी गरम पाणी करून ठेवले, ते टाकते. गरम पाणी होतं एक तांब्याभर, एवढे तांब्या पाणी टाकणार आहेत. हे बघा, 2 दिवसात लगेच चण्याची भाजी झाली, पण आता होते फ्रीजमध्ये म्हणून बनवावं लागले. तर आता याला चांगलं बस झालं, एवढं एक तांब्यावर पाणी बस झालंय. आता याला उकळी येऊ देते, तोपर्यंत इकडे थोडंसं आवरून घेते हे. आणि भात बघूया मी म्हणजे. तर आता 3 शिट्ट्या करून भात अजून वाफ आहे, हे बघा अजून वाफ आहे, तर जरा होऊ देते पहिला, तोपर्यंत भाजी पण उकळते. बघ आता बऱ्यापैकी वाफ काढून घेते याची, का तर दीदीला डबा द्यायचा आहे, घाई झाली. भाजी पण उकळते, आता खोलते मी. हे बघा, एक तांब्या पाणी घातलेलं, अजिबात चिकटला नाहीये, थोडासा खाली वाटतो बघा, जरा जरासा वाटतोय. आणि 3 शिट्ट्या केलेल्या, बरोबर 3 शिट्ट्या करून मी, आणि मोकळा झालाय, अजिबात चिकट नाही झालाय. आता दीदीला देते डब्यामध्ये. असा भात आवडतो दीदीला, डाळ वगैरे घातलेला. याच्याबरोबर दही घेणार, तिथे कॅन्टीनमध्ये दही भेटतं, शेंगदाणे वगैरे असे, बटाटा खूप छान लागतो. थोडासा आणि ठेवला असं तर लागला असतं बघा, एकदम सुक्का झालेला खाली. हे बघा, तर 3 शिट्ट्यामध्ये बरोबर झालाय. आता हा देते दीदीला डबा भरून. बोलले काकडी गाजर देऊ का, तर नको बोलली, तिकडे घेणार, त्यांच्या इथं सगळं भेटतं. याला पण आता झाकण लावून ठेवते. आता भाजी झाली, आता राहिल्या फक्त माझ्या चपात्या. तर ताईनं झालंय आपलं जेवण बनवून. हे बघा चपात्या वगैरे झाल्या, दीदीचा डबा पण गेलाय आणि चण्याची भाजी बनवली, भात काढून घेतला, सगळं काढून घेते मी. मोठ्या टोपात दूध असलं तर छोट्यात ओतून घ्यायचं. आता हे आज एवढं जेवण आहे, याबरोबर आंबे वगैरे आहे. आता आंबे सध्या भरपूर येत आहे. तर हे असं झालं. आता ताईंना मी हे ब्लेड वगैरे ताई यांना एवढी धार आहे ना, हे जे आपलं प्रोसेसरमधलं आहे याला एवढी धार आहे, मी ताईंकडे देत नाही. सुरी धारदार वस्तू मी त्यांना अजिबात कधीच घासायला देत नाही, मी काढून ठेवते पहिले साईडला. आणि आता त्यांनी घेतले इकडं उरकायला, मला तिकडं थोडंसं काम आहे. तर असं झालं आज आपलं जेवण.
तर ताईंना दिलंय आता मी तिकडे आवरून. आणि मी म्हटले थोडंसं आज इकडे जरा आवरावरी करायला. त्यांना बोलले तुम्ही किचन भांडी करा, तोपर्यंत मी थोडी झाडझटक करून देते, नंतर लादी पुसा. जर एकदा फरशी पुसली पुन्हा मी जर करायला घेतलं तर डबल काम होतंय मला नंतर. त्यापेक्षा आता पटापट थोडीशी झाडझटक करते. इतका पसारा ताईंनो 8 दिवस झाले माझं कशाला कामाला हात नाही लागलाय.